दुधी म्हटला की सर्वांचेच नाके मुरडतात, पण आजची ही जी आपण रेसिपी बनवणार आहोत ती अगदी पौष्टिक अशी आहे आणि टिफिनसाठी या रेसिपीमध्ये अगदी आपण सोडा, इनो असं काहीही वापर न करता छान अशी बनवलेली आहे. खूप सुंदर अशी ही रेसिपी तयार होते. तर आज आपण आप्पेसुद्धा किती सुंदर असे झालेले आहेत, अगदी मऊसूत सॉफ्ट असे झालेले आहेत हे पहा. आणि यामध्ये आपण जो तडका दिलेला आहे त्याने याची चव खूप छान होते. तुम्ही सुद्धा जेव्हा बनवणार तर त्यामध्ये यामध्ये तडका नक्कीच द्या. आणि ही जी चटणी बनवलेली आहे तर तुम्हाला अगदी चटणी आवडत असेल तर चटणी किंवा सॉससोबत सुद्धा खाऊ शकता. आणि इथे आपण हा जो डोसा बनवलेला आहे तो तो सुद्धा अगदी लोण्यासारखा मऊसूत असा झालेला आहे. हा पहा, अगदी सुंदर होतो. आणि चवीला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दुधी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा कट करून घेऊया, आपल्याला काही पूर्ण लागणार नाहीये. आणि हा पील करून घेऊया. अगदी कोवळा आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बनवणार तर सर्वांनाच अगदी खूप असा हा आवडेल. रेसिपी रेसिपी बनवणार आहोत तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. आणि या रेसिपी रेसिपीमध्ये आपण सोडा वगैरेचा वापर सुद्धा करणार नाहीयेत. कट करून घेऊया. तर हा मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. तर यामध्येच आपण बाकी साहित्य टाकून घेणार आहोत. घातलेला आहे आणि एक कप मी रवा घातलेला आहे आणि अर्धा कप मी इथे दही घातलेला आहे. दोन तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला तिखट किती हवं त्या प्रमाणात तुम्ही घाला. आणि अर्धा कप पाणी घातलेलं आहे. बाकी आपण पाणी गरजेनुसार घालूया आणि हे मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर हे पहा, आपलं वाटून झालेलं आहे आणि अगदी छान असं हे वाटून झालेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही. हे पहा, अशा प्रकारे बाउलमध्ये काढून घेऊया. तर हे पहा, अशा प्रकारे झालेलं आहे. तर यावर आपण एक तडका टाकून घेणार आहोत. तर मी इथे दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा चणा डाळ आणि अर्धा चमचा उडद डाळ घातलेली आहे. हे छान परतून घेतल्यावर थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि अर्धा चमचा तीळ घातलेले आहेत.
असा हिंग घालून घ्यायचा आहे आणि हा जो तडका आहे तो आपल्याला या मिश्रणावर टाकून घ्यायचा आहे. तर हा जो तडका आहे ना तो तुम्ही नक्की करा, याने चव खूप छान येते. आणि यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही तर चवीनुसार मीठ घालून घेऊया. आणि यामध्ये रवा आहे त्यामुळे त्याला फुलायला वेळ लागेल, म्हणून आपण दहा मिनटं हे साईडला ठेवूया, म्हणजे रवा छान फुगू देईल. आपण हे दहा मिनटं साईडला ठेवूया, तोपर्यंत एक छोटी चटणी बनवून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि थोडं भाजलेले शेंगदाणे घेतले, दोन हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ घालून हे वाटून घेऊया. तर ये देखो चटणी पाणी घालून घेतलेलं आहे आणि छान अशी करून घेतलेले आहे. अशीच सुद्धा चटणी खाऊ शकता किंवा तडका दिला तरी चालेल. तर हे पहा दहा ते पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि अशा प्रकारे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये अजून हेल्दी बनवण्यासाठी आपण गाजर घेतलेला आहे मी आणि हे गाजर यामध्ये किसून घेते. गाजर किसून झालेला आहे आणि कोथिंबीर थोडी घालून घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही शिमला मिरची सुद्धा घालू शकता. चला हे छान मिक्स करून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या सुद्धा घालू शकता. सुंदर असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. अशा प्रकारे कन्सिस्टन्सी आहे. तर इथे मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे, याच्या आपण छान असे आप्पे बनवून घेणार आहोत आणि तेल टाकून घ्यायचं आहे. आणि यामध्ये थोडेसे तीळ घालून घेते, हे दिसायला छान दिसतात. काळे तीळ असले तर काळे सुद्धा घालू शकता. आणि हे जे मिश्रण आहे तर ते आपण यावर घालून घेणार आहोत आणि झाकण ठेवून स्टीम करून घेऊ. हे पहा अगदी इझिली असे हे निघतात, हे पाहू शकता. आणि तिळाने किती छान असे हे हे पाहू शकता तुम्ही, अगदी छान असे हे तयार होतात. हे पहा अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये हे छान असे तयार होतात. तर हे पहा किती सुंदर असे आपले हे आप्पे तयार झालेले आहेत, अगदी सॉफ्ट आणि छान असे हे होतात आणि आपली ही चटणीसुद्धा तयार आहे. तर याच बॅटरपासून आपण डोसासुद्धा बनवणार आहोत. तर यामध्ये मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि मीठ थोडंसं ॲड केलेलं आहे. आता याचा आपण डोसा बनवून घेऊया. तर इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण हे बॅटर टाकून घेऊ. तुम्ही याचा उत्तप्पासुद्धा टाकू शकता, म्हणजे तुम्हाला जाडसर हवा असेल त्याप्रमाणे.
झाकण ठेवूया, झाकण काढून घेऊया. हा पहा किती सुंदर डोसा तयार होतो. दोन्ही साईडने छान असं काढून घेऊया. सुंदर असा हा डोसा तयार होतो आणि तुम्हाला अगदी छान कुरकुरीत क्रंची हवा असेल तर तुम्ही यामध्ये तांदळाचं पीठ थोडंसं ॲड करून मग हा डोसा घालू शकता. खूप छान असा हा होतो. तर हे पहा आपले छान असे अप्पे आणि डोसे, तुम्ही याला उत्तप्पा म्हणू शकता किंवा घावणासुद्धा म्हणू शकता, चटणी किंवा तुम्ही सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर सुंदर अशी ही रेसिपी होते, बनवायला सोपी, अगदी छान अशी आहे.